हाय हॅलो नमस्कार, मी ज्योती बरकडे आपल्या सर्वांचे माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि माझी सकाळ सकाळची सुरुवात झालेली आहे एक छानशी सुंदर रांगोळी काढण्यापासून. तर आज सकाळ सकाळी म्हटलं देवपूजा आणि स्वयंपाक वगैरे आवरून घ्यावं, जी बाकीची क्लिनिंगची कामं आहे ती नंतर करावी म्हटलं, कारण शक्यतो सकाळची सर्व कामं सर्व सगळं क्लिनिंग वगैरे फरशी वगैरे करूनच मी स्वयंपाकाला सुरुवात करते. पण कसं होतं आहे ना, मुलांच्या शाळेच्या वेळेनुसार मुलांच्या रुटीननुसार मला माझं रुटीन बदलावं लागतं आहे. आणि मला तर असं वाटतं आहे की इथं प्रत्येक आईचं फिक्स असं कोणतंच रुटीन नसेल, कारण त्यांच्यानुसार मुलांच्या स्कूलनुसार त्यांच्या ट्युशननुसार किंवा त्यांच्या मूडनुसार, लहान मुलं असतील तर त्यांचा मूड सांभाळून ते आपल्याला कामं करावे लागतात. त्यामुळं कोणत्याच आईचं फिक्स असं रुटीन नसेल असं मला इथं वाटतं. रांगोळी आणि देवपूजा काढून झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. पहिल्यांदा भाजी वगैरे टाकून घेतली आणि कुकरला डाळ भात लावून घेतला. त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की जान्हवीने मला सकाळी सांगितले होतं की उडदाची डाळ भिजत घाल, कारण तिला संध्याकाळच्या नाश्त्याला उडीद वडे पाहिजे होते. तर मग मी इथं उडदाची डाळ नीट वगैरे करून ती भिजत घातली. तोपर्यंत माझी भाजी शिजून झालेली होती आणि आज मी सिम्पलच असा जेवणात मेनू केलेला आहे, भाकरी, शेवग्याच्या शेंग्याची आमटी आणि डाळ भात. आणि या पावसामुळं किंवा बदलत्या वातावरणामुळं जान्हवी आणि आयुष दोघंही आजारी पडलेले आहेत, दोघांनाही ताप आलेला आहे. त्याच्यामुळे डॉक्टरने पण त्यांना सांगितलं आहे की साधंच त्यांना जेवायला द्या, डाळ भात वगैरे भाकरी वगैरे असंच. त्याच्यासाठी मग म्हटलं चला पहिल्यांदा गरम गरम भाकरी वगैरे करून घ्यावी. तर माझा इथं कुकर झालेला आहे आणि त्याच्यानंतर मग मी भाकरी करायला घेतलेलं आहे. मग म्हटलं भाकरी झाल्यानंतर मग डाळ फक्त फोडणीला द्यायला येईल. तर आज मी सिंपल अशा मुगाच्या डाळीचं वरण करणार आहे. त्याच्यासाठी फक्त मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. नेहमी कसं करते, आपली मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि तूर डाळ मिक्स करून वरण करते. परंतु जान्हवीला पण तापामुळं उलट्या होतात आणि मला पण थोडीशी ॲसिडिटीचा त्रास व्हायला लागला आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला तूर डाळ आणि आपली मसूरची डाळ स्किप करूया इथं. तर इथं मी तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे, त्याबरोबर लसूण खोबरं आणि कोथिंबीर एकत्र बारीक वाटून ठेवलेली होती, ते पण मी इथं टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद, एक मिरची टाकलेली आहे आणि आपली डाळ फोडणीला दिली आहे दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा वरण करून बघा, मुगाच्या डाळीचं प्लेन वरण खूप छान होतं आणि भाताबरोबर अशी डाळ खायला पण छान लागते. तर मी माझ्या भाकरी वगैरे करून झाल्यानंतर शेवटी डाळ फोडणीला दिलेली आहे, त्यामुळे भाकरीच्या पिठाचे शिंतोडे इथं गॅसवर उडलेले आहेत. तर तुम्ही म्हणाल की गॅस खराब झालेला आहे आणि तशीच भाजी वगैरे करते, डाळ वगैरे करते. तर आता माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि आता मग मी पूर्ण गॅस वगैरे धुवून किचन वगैरे सगळं पूर्ण क्लीन करणार आहे, भांडी घासणार आहे. त्याचबरोबर इथे एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की पावसाळ्यात आपलं घर स्वच्छ आणि कोरडं व्यवस्थित कसं ठेवावं. कसं असतं ना, पावसामुळे हवेत खूप दमटपणा असतो, त्याचबरोबर कपडे सुकत नाहीत, घरात ओलसरपणा राहतो, त्याच्यामुळे घरात कुबट वास वगैरे येतो. तर तसा वास येऊ नये, त्याचबरोबर घर व्यवस्थित स्वच्छ आणि क्लीन राहावं यासाठी मी कोणकोणत्या गोष्टी फॉलो करते ते तुम्हाला मी इथं सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मी ना पूर्ण भांडी वगैरे घासून झाल्यानंतर, किचन वगैरे क्लीन झाल्यानंतर पूर्ण किचनवरचं पाणी काढून घेते, ते पण वायपरच्या साह्यानं. आणि त्याच्यानंतर मग एक कोरडा कपडा घेते आणि पूर्ण पाणी पुसून काढते. त्याच्यामुळं काय होतं, किचन आपला पूर्ण असा कोरडा राहतो. त्याचबरोबर ही जी भांडी आहेत ती मी ना पूर्ण सुकवते आणि त्याच्यानंतरच वरती मांडणीवर मांडून देते. त्याच्यामुळे काय होतं, जो मांडणीवरचा आपण जो पेपर अंथरलेला असतो ना तो ओला होत नाही. नाहीतर ओली भांडी जर मांडणीवर मांडली तर मग त्याचं पाणी ते पेपरवर पडतं, मग तो ओला होतो आणि असा ओलसरपणा राहिला की मग ते वास आणि छोटी छोटी चिलटं पण घरात यायला सुरुवात होती. त्याच्यामुळे पावसाळ्यात जेवढं घर कोरडं ठेवता येईल तेवढं मी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आपली जी फरशी आहे ती पुसण्यासाठी मी डेटॉल किंवा मग एखादं फरशी पुसायचं जे लिक्विड असतं ते वापरते. त्याच्यामुळे काय होतं, घर पण फ्रेश राहतं आणि घरात माशा किंवा चिलटं वगैरे पण येत नाहीत. आणि त्याचबरोबर मी आपल्या ज्या पायपुसण्या आहेत बाथरूमच्या समोरच्या वगैरे त्या दोन दिवसांना बदलतच असते, कारण पावसाच्या दिवसात काय होतं, ते ओल्या पण जास्त होतात आणि लवकर सुकत पण नाही. त्याच्यामुळं जर त्या सारख्या चेंज केल्या नाहीत किंवा एक ते दोन दिवसात जर धुतल्या नाही तर त्याचा एक प्रकारचा वास असा घरात येतो. त्याच्यामुळे पायपुसण्या ह्या पावसाळ्यात कोरड्या कशा राहतील याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर पावसाळ्यात कपड्यांची पण मी विशेष काळजी घेते. मेन म्हणजे कपडे कम्फर्टमधून मी धुवून काढते, त्यामुळे कपड्यांचा जो एक प्रकारचा कुबट वास असतो तो अजिबात येत नाही. आणि कपडे व्यवस्थित सु सुकल्याशिवाय आणि पूर्ण कोरडी झाल्याशिवाय मी अजिबात त्याच्या घड्या वगैरे घालून ठेवत नाही. दोन ते तीन दिवस मी चांगले कपडे सुकवून घेते आणि त्याच्यानंतर मग मी कपड्यांना इस्त्री करते. रेग्युलर कपड्यांना मी पावसाळ्यात इस्त्री करते, कारण काय होतं, एकतर को कपडे खूप थंड पडलेले असतात आणि शिवाय कसं असतं, कपड्यातील जे बॅक्टेरिया असतात ते इस्त्रीमुळे मरून जातात आणि त्याच्यामुळे जो पावसाळ्यात स्किन इन्फेक्शनचा वगैरे रॅशेसचा त्रास होतो तो अजिबात त्रास होत नाही. त्यामुळे पावसाळ्यात व्यवस्थित सुकल्यानंतर इस्त्री वगैरे करूनच मग मी ते कपडे वापरायला घेते. तर या टिप्स वापरून तुम्ही पण पावसाळ्यात आपलं घर स्वच्छ आणि सुंदर ठेवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.